नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये चटपटीत असं टोमॅटो सूप बनवते बघा. तुम्ही सूप बघू शकता, खूप मस्त एकसारखं झाले. खूप छान रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा या प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर इथं बघा, आपण टोमॅटो सूप बनवण्यासाठी इथं आपण लाल बुंद असे टोमॅटो घेतलेत बघा. मध्यम आकाराचे घेतलेत, मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेत. त्याच्या अशा प्रकारे आपल्याला दोन भाग करून घ्यायचेत. सगळ्या टोमॅटोचे आपल्याला फक्त एक दोन भाग करून घ्यायचेत, म्हणजे उकडायला पण सोपं पडतं आणि याचं साल पण उकडल्यानंतर पटकन निघतं. टोमॅटोचा जो मधला भाग असतो ना अशा प्रकारचा, तो काढून टाकायचा. याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ॲसिडिटी असते, त्यामुळे तो भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. शिवाय तो टणकसुद्धा असतो, बारीक होत नाही पटकन. तर इथं आपण अशा प्रकारे टोमॅटो कट करून त्याचा मधला भाग काढून घेतला आहे बघा, असं देठाकडचा. आता यामध्येच आपल्याला दोन बेडगी मिरची टाकायचेत. याच्यामुळं तिखटपणा येत नाही, पण कलर याचा खूप छान येतो सूपचा. दुसरा कुठल्याही प्रकारचा आपल्याला कलर टाकण्याची, रंग टाकण्याची गरज पडत नाही. याच्यातील बिया काढून टाकायच्यात बघा, आपल्याला होतील तेवढ्या बिया काढून टाकायच्या आणि त्या मिरच्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात. त्याचबरोबर इथं आपल्याला चवीसाठी एक 4 ते 5 लवंग, 4 ते 5 मिरी आणि थोडंसं दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे बघा. आता यामध्ये फक्त आपल्याला अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे टोमॅटो शिजण्यापुरतं. एक्स्ट्रा पाणी टाकू नका, अर्धा कप फक्त पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि याच्या 3 ते 4 मध्यम गॅसवरती आपल्याला शिट्ट्या करून घ्यायचेत बघा. 3 ते 4 शिट्ट्या झाल्यात बघा. कुकरसुद्धा थंड झाला आहे आणि मस्त आपले टोमॅटो उकडून तयार झालेत बघा. मिरचीसुद्धा मस्त शिजली आपली, छान उकडून झालेत बघा टोमॅटो. सालसुद्धा वेगळं झालं आहे त्याचं. आता याचं साल काढून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी पटकन निघतं. नंतर थोडंसं थंड करायचं आहे आपल्याला आणि मिक्सरमध्ये छान अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं आपण मिक्सरवरती वाटून झाले बघा. आता एका चाळणीने आपल्याला हे पूर्णपणे गाळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक्स्ट्रा पार्ट जो राहिला असतो टोमॅटोचा किंवा दालचिनी, मिरी वगैरे एकदम बारीक होत नाही, त्यामुळं अशा प्रकारे आपल्याला चाळणीने छान असं गाळून घ्यायचं आहे. अगदी लगेचच गाळून होतं. आता यामध्येच आपल्याला थोडंसं आपण ज्याच्यामध्ये बारीक करून घेतला होता टोमॅटो, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून टाकून घ्यायचं आहे. तर इथं बघा आपली मस्त अशी पेस्ट बनवून तयार झाली आहे टोमॅटोची. आता कढईमध्ये इथं मी 1 चमचा साजूक तूप टाकून घेतले. तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता, नाही काही वापरलं ना तरीसुद्धा चालतं, परंतु जरा तूप टाकल्यामुळं टोमॅटो सूपला आपल्या शाईन मस्त येते.
आता ही पूर्णपणे पेस्ट टाकून घेतली, थोडंसं पाणीसुद्धा टाकून घेतलं आहे मी. अशा प्रकारचं झालं आहे बघा आता. आता याच्यामध्ये आणखी आपल्याला पाव कप पाणी टाकून घ्यायचं आहे. टोमॅटो शिजताना आपण अर्धा कप पाणी टाकलं आणि नंतर पूर्ण 1 कप पाणी टाकून घेतलं आहे बघा. सगळं 1.5 कप पाणी होतं अर्धा किलो टोमॅटोसाठी. नंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि 2 चमचे आपण याच्यामध्ये साखर टाकून घेतली आहे बघा. आता याला चांगली एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथं बघा मी थोडेसे एक 4 ते 5 मिरी मस्त अशा कुटून घेतलेत बघा फ्रेश खलबत्त्यामध्ये आणि ते टाकून घेतलेत, म्हणजे दाताखाली चव छान लागते त्याचीसुद्धा. सूपला आपल्या उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये इथं बघा मी एक 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याची स्लरी बनवून घ्यायची आहे. यामुळं काय होतं ना मंडळी, आपलं सूप मस्त असं अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतं तसं एकसारखं बनवून तयार होतं. उकळी आल्यानंतरच आपल्याला ही पेस्ट टाकायची, याच्या अगोदर ही पेस्ट अजिबात टाकू नका. आता हे पटपट छान असं एकसारखं करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता एक आणखी आपल्याला 5 मिनटं सूप छान असं मीडियम गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. आपण जे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे ना ते सुद्धा व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. तर इथं बघू शकता तुम्ही 5 मिनिटानंतर आपलं सूप एकसारखं झालं आहे बघा, एकदम स्मूथ आणि छान असं झालं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी फ्रेश क्रीम टाकून घेणार आहोत. फ्रेश क्रीम तुमच्याकडं रेडीमेड असेल तर तुम्ही टाकू शकता. इथं मी दुधावरची जी साय असते ना आपली घरची तीच फेटून घेतली आणि थोडीशी एक 2 चमचे टाकून घेणार आहे बघा. ही सुद्धा छान अशी आपल्याला सूपमध्ये मिक्स करून घ्यायची. तर इथं आपलं मस्त असं सूप बनवून तयार झालं आहे बघा. साय टाकल्यानंतर उकळायची गरज पडत नाही. छान असं एकसारखं मस्त असं दाटसर सूप तयार झाले. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गरमागरम सूप नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. याशिवाय आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका. धन्यवाद.